की जे सत्तेत असणारे आमदार आहेत, जे कधीही काय बोलू शकतात, कोणालाही मारू शकतात, कुठलाही महान व्यक्ती महापुरुषाच्या बद्दल खालच्या लेवलला जाऊन बोलू शकतात, दुसऱ्या धर्माच्या बाबतीत, दुसऱ्या जाती धर्माच्या बाबतीत काही बोलू शकतात, पण ते फक्त सत्तेत आहेत म्हणून त्यातून ते निघून जाऊ शकतात. काही तर आमदार जमिनी सुद्धा घेत आहेत गरिबाच्या, एम I D सीच्या जमिनी घेत आहेत आणि मग याच्यात ते मात्र त्या ठिकाणी सहजपणे निघून जातात आणि मीडियासमोर बोलतात माझ्या कुठलीच कारवाई होऊ शकत नाही. त्याचा अर्थ कुठे ना कुठेतरी एक अहंकार सत्तेत असणाऱ्या नेत्यांमध्ये, आमदारांमध्ये आलाय असं आपल्याला म्हणावं लागेल. मी सुद्धा तुम्हाला सांगतो, फक्त एन सी दाखल केली जाईल, बाकी कुठलीही कारवाई हे सत्तेतल्या आमदारांवर होणार नाही. त्यामुळे त्यांचा जो आत्मविश्वास आहे तो अहंकारातून आहे आणि या सगळ्यांचा अहंकार बघितल्यानंतर आम्हाला सुद्धा आता कुठेतरी वाटायला लागले की सत्तेतल्या आजच्या आमदारांना कुणीही त्या ठिकाणी स्पर्श करू शकत नाही. कितीही अन्याय त्यांनी केला, कोणाच्याही जमिनी त्यांनी बळकावल्या तरी त्यांना कुणीही हात लावू शकत नाही. हे दुर्दैव आहे, याच्यामध्ये नुकसान सामान्य लोकांचं नक्कीच त्या ठिकाणी होत आहे.